कुठलं?
वडे रायबाग.
वडी रायबाग.
वडे रायबाग.
Game changer Parsha.
Parsha.
मित्रांनो, गौतम भैया यांची नवीन खरेदी माणिक. मित्रांनो, ह्या महाराष्ट्राला वेग लावणारा आणि मग अख्ख्या महाराष्ट्रातील लाडका बैल असा, नाव सांगायची गरज नाही. बकासूर सुद्धा मैदानात आला हिंदकेसरी. मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल सुद्धा आलाय आणि इकडे एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर. मूर्ती लहान पण कीर्तिमान. लादत वय सुद्धा एक ना चांगल्या चांगल्यांना घाम फोडणार असं एक हे वासरू आहे. मित्रांनो, इथं बंड्या बांधलाय, त्या बैलाचं नाव नाही माहीत. तुम्हाला माहीत असलं तर कमेंट करून सांगा. इकडं रुबाब आहे. पलीकडं वासराचं नाव सांगा ही. राया.
हो दादा, एक मिनिट.
कुठलं?
पारगाव.
पारगाव. बैलाचं नाव काय?
आमदार.
आमदार. येळूकरांचा महाकाल आणि इकडं
पुणेकरांचा शिवा.
पुणेकरांचा शिवा. सा सासवडकरांचा सोन्या सुद्धा मैदानात दाखल. मित्रांनो, दादा नाव सांगा मालकांचं.
जय ग्रुप नाशिक.
नाशिककरांचा गुरु.
गुरु गुरु.
मित्रांनो, मांगडे तात्यांचा एक ना वजीर सुद्धा आलाय बघा मैदानात. मित्रांनो, सांगायची गरज नाही तुम्हाला ह्या बैलाची. मांगडे तात्यांचा सुंदर सुद्धा आलाय. महान भारत केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी शिवा. मळद. मोरा. गाव कुठलं? इंदापूर. मित्रांनो, इकडं बावीस अकरा पिस्टन आला. सांबा. निंबूत. सर्जा.
तुफान.
तुफान. मित्रांनो, माणिक माणिक सुद्धा आलाय बघा. पलीकडं सुंदर. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी सुद्धा आलाय. रायफल दादा. मित्रांनो, डबल हिंद केसरी सैतान सुद्धा आलाय बघा. डान्सरकरांचा सुंदर सुद्धा आलाय बघा.